श्री स्वामी समर्थ. खग्रास चंद्रग्रहण सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस. गर्भवती माता भगिनींनी ग्रहण काळात घ्यावयाची काळजी. ज्या गर्भवती माता भगिनींना नियम पालन करायचे असेल त्यांनी खालील बाबी व्यवस्थित वाचून समजून आचरणात आणाव्यात. गर्भवती माता भगिनींनी ग्रहणवेध कधीपासून पाळावेत? गर्भवतींनी, बाल, वृद्ध, अशक्त, आजारी व्यक्ती यांनी रविवारी सायंकाळी पाच वाजून पंधरा मिनिटांपासून ग्रहण संपेपर्यंत म्हणजे रात्री एक वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत वेध पाळावेत. गर्भवती माता भगिनींनी ग्रहण वेध काळात काय नियम पाळावेत? वेधामध्ये भोजन करू नये, पाणी पिणे, झोपणे, मलमूत्र उत्सर्ग करता येईल, शौचास किंवा लघवीस जाणे चालेल. गर्भवती माता भगिनींनी ग्रह ग्रहण पर्वकाळात म्हणजे रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांपासून ते रात्री एक वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत या तीन तीन तास तीस मिनिटा तासाच्या काळात, या काळात पाणी पिणे, जेवण करणे, झोपणे, मलमूत्र विसर्ग, शौचास व लघवीस जाणे हे कर्म करू नयेत. ग्रहण पाहू नये, बाहेर जाऊ नये, पायाची अडी घालून बसू नये, मांडी घालून सुखासनात बसावे किंवा खुर्चीवर बसावे, झोप घेऊ नये. देवघरासमोर बसून चांगल्या ठिकाणी जसे जमेल तसे नामस्मरण, जप, स्तोत्र वाचन करावे. शक्य असल्यास ग्रहण सुरुवातीला आणि मोक्ष म्हणजे ग्रहण संपल्यानंतर स्नान, हातपाय धुवून देवांना नमस्कार करावा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.